नमस्कार मित्रांनो, मी Deepika Thakur तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करते. जन्माष्टमी आणि गोपाळकाला म्हटलं की आपल्या सर्वांच्या मनात भगवंत श्रीकृष्णाचीच आठवण येते, नाही का? त्यांच्या जीवनातील अद्वितीय गुण आणि भगवद्गीतेतून दिलेलं अमूल्य ज्ञान आजही आपल्या जीवनाला दिशा देतं. आजच्या व्हिडिओत आपण श्रीकृष्णाचे दहा महान गुण जाणून घेऊ, ज्यातून आपण सर्वजण प्रेरणा घेऊ शकतो. व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. श्रीकृष्णांच्या जीवनातील मला सर्वाधिक आवडलेला पहिला गुण म्हणजे त्यांची करुणा, कंपॅशन. करुणा म्हणजे दुसऱ्यांच्या दुःखात आणि आनंदात समरस होणे, त्यांच्यासाठी सहानुभूतीने वागणे. श्रीकृष्णाच्या जीवनातील अनेक प्रसंगांमध्ये करुणा स्पष्टपणे दिसते, ज्यातून आपण प्रेरणा घेऊ शकतो. सुदामा हा श्रीकृष्णाचा बालमित्र होता, जो अत्यंत गरीब ब्राह्मण होता. श्रीकृष्णाने द्वारकेचा राजा झाल्यावरही त्याचे आणि सुदामाचे मित्रत्व अटूट होते. सुदामा गरिबीने त्रस्त होता, पण त्याने कधीही श्रीकृष्णाकडून काही मागितले नव्हते. एके दिवशी सुदामाच्या पत्नीने आग्रह केल्याने तो द्वारकेला श्रीकृष्णाला भेटायला गेला. सुदामा खूप साध्या कपड्यांमध्ये कृष्णाला भेटायला गेला. कृष्णाने सुदामाला पाहताच आपल्या राजसत्ता विसरून त्याला प्रेमाने आलिंगन दिले आणि आपल्या सिंहासनावर बसवले. सुदामा अत्यंत लाजिरवाण्या अवस्थेत होता. त्याच्या हातात फक्त तांदुळाची एक मुठभर पोती होती. श्रीकृष्णाने ते अत्यंत आनंदाने स्वीकारले आणि त्याचे स्वागत केले. सुदामा कृष्णाला त्याच्या गरिबी अवस्थेबद्दल काही सांगणार नव्हता, पण श्रीकृष्णाला त्याच्या मनातील विचार समजले. त्याच्या मित्राच्या गरीब परिस्थितीचा विचार करून श्रीकृष्णाने सुदामाच्या घरी अपार संपत्ती पाठवली. सुदामा जेव्हा घरी परतला तेव्हा त्याला आपले जुने खोपट्याचे घर सुशोभित महालात रूपांतर झालेले आढळले. सुदामा धनाढ्य झाला, पण कृष्णाने कधीही त्याबद्दल काही सांगितले नाही. या प्रसंगात श्रीकृष्णाची मित्रप्रेमाची करुणा आणि निस्वार्थ मदतीची भावना प्रकट होते. श्रीकृष्णांच्या जीवनातील मला सर्वाधिक आवडलेला दुसरा गुण म्हणजे धैर्य, करेज. हा एक अत्यंत महत्त्वाचा गुण आहे, ज्याने त्यांना अनेक कठीण प्रसंगात समर्थपणे उभे राहायला मदत केली. त्यांच्या जीवनातील काही प्रसंग हे त्यांच्या धैर्याचे उत्तम उदाहरण आहेत.
कृष्णाचा मामा कंस हा एक क्रूर राजा होता, ज्याला भविष्यवाणीने सांगितले होते की त्याच्याच बहिणीच्या मुलामुळे त्याचा अंत होईल. या भविष्यवाणीने कंस अतिशय भयभीत झाला आणि त्याने आपल्या बहिणीचे म्हणजेच देवकीचे सर्व मुले मारण्याचा प्रयत्न केला. परंतु कृष्णाच्या जन्मावेळी त्याला सुरक्षितपणे गोकुळात नेण्यात आले. कृष्णाच्या वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी त्याने आपला मामा कंस याच्याशी सामना करण्याचे ठरवले. हा सामना अत्यंत धैर्याने केला. कंस हा एक शक्तिशाली राजा होता, ज्याच्या सैन्यात असंख्य योद्धे होते. कृष्णाने आपल्या भक्तांच्या आणि परिवाराच्या संरक्षणासाठी कृष्णाने आपल्या भक्तांच्या आणि परिवाराच्या संरक्षणासाठी कंसाच्या क्रूरतेचा अंत करण्याचा निर्णय घेतला. कृष्णाने अत्यंत धैर्याने मथुरेत प्रवेश केला, जिथे कंसाने त्याच्या मरणाचे अनेक जाळे पसरवले होते. कुस्तीच्या मैदानात त्याने बलवान कुस्तीकरांना पराभूत केले आणि अखेरीस कंसाला मारून मथुरेला त्याच्या अत्याचारातून मुक्त केले. कृष्णाने दाखवलेले धैर्य हे केवळ शारीरिक सामर्थ्याचे नव्हे, तर मानसिक आणि आध्यात्मिक दृढतेचेही प्रतीक होते. श्रीकृष्णांच्या जीवनातील मला सर्वाधिक आवडलेला तिसरा गुण म्हणजे नीती, मोरॅलिटी. श्रीकृष्णाच्या जीवनात नीतिमत्तेचा अत्यंत महत्त्वाचा रोल होता. त्यांच्या प्रत्येक कृतीमध्ये धर्म, सत्य आणि न्याय या तत्वांचा आधार होता. त्यांनी नेहमीच अशा कृती केल्या ज्या दीर्घकालीन परिणामांच्या दृष्टीने योग्य आणि न्याय्य होत्या. महाभारतातील युद्धाच्या दरम्यान कर्णाचा रथ युद्धभूमीवर अडकला होता. कर्ण आपला रथ मोकळा करण्याचा प्रयत्न करत असताना अर्जुनाने त्याच्यावर शस्त्र उगारले. तेव्हा कर्णाने अर्जुनाला आठवण करून दिली की युद्धात शस्त्र न उचलण्याचा नियम आहे, जेव्हा दुसरा योद्धा असहाय्य स्थितीत असतो. यावर श्रीकृष्णाने अर्जुनाला आठवण करून दिली की कर्ण हा नीतीचा पाठक होण्याचा अधिकार गमावून बसला आहे. कर्णानेच अभिमन्यूला युद्धाच्या नियमांचे उल्लंघन करून मारले होते. या प्रसंगात श्रीकृष्णाने स्पष्ट केले की नीतीची व्याख्या आणि तिचा उपयोग केवळ स्वतःच्या सोयीसाठी करता येत नाही. जेव्हा कर्णाने अभिमन्यूला अन्यायाने मारले होते, तेव्हा त्याने युद्ध नियमांचे उल्लंघन केले होते. त्यामुळे श्रीकृष्णाच्या दृष्टिकोनातून अर्जुनाने त्याच्यावर हल्ला करणे योग्य होते. हा प्रसंग श्रीकृष्णाच्या नीतिमत्तेचे उदाहरण आहे, ज्यामध्ये ते नेहमीच न्यायाचा, सत्याचा आणि धर्माचा विचार करून निर्णय घेतात, भलेही ते निर्णय कठोर असले तरीही.
श्रीकृष्णांच्या जीवनातील मला सर्वाधिक आवडलेला चौथा गुण म्हणजे ज्ञान, विजडम. श्रीकृष्ण हे अनंत ज्ञानाचे मूर्तिमंत उदाहरण होते. त्यांचे ज्ञान केवळ तात्विक किंवा आध्यात्मिक नव्हते, तर ते जीवनाच्या प्रत्येक अंगाशी संबंधित होते. त्यांच्या विचारांमध्ये आणि निर्णयांमध्ये खोल अंतर्दृष्टी आणि विवेकबुद्धी होती. त्यांनी नेहमीच परिस्थितीचं सखोल विश्लेषण करून त्याला योग्य तो मार्ग दाखवला. महाभारताच्या युद्धाच्या रणांगणावर अर्जुनाने युद्ध करायची तयारी करताना आपल्या कुटुंबातील सदस्यांविरुद्ध लढायची इच्छा सोडून दिली. अर्जुनाला युद्धाचे विचार मनात घेऊन शंका आणि द्विधा निर्माण झाली. तेव्हा श्रीकृष्णाने अर्जुनाला आपल्या ज्ञानाने मार्गदर्शन केले. श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले की या शरीराचा आत्म्याशी काहीही संबंध नाही. शरीर नाशवंत आहे, परंतु आत्मा अमर आहे. कर्म करणे हे आपले कर्तव्य आहे, त्याचे फळ मिळावे की नाही हे आपल्या हाती नाही. त्यांनी अर्जुनाला कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग या संबंधीचे गहन तत्वज्ञान सांगितले, ज्याने अर्जुनाला मानसिक आणि भावनिकदृष्ट्या स्थिर केले आणि त्याला आपल्या कर्तव्याच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा दिली. हे श्रीकृष्णाच्या ज्ञानाचे सर्वोच्च उदाहरण आहे, ज्याने संपूर्ण मानवतेला दिशा दिली आहे. श्रीकृष्णांच्या जीवनातील मला सर्वाधिक आवडलेला पाचवा गुण म्हणजे सर्वसमावेशकता, इन्क्लुझिव्हनेस. श्रीकृष्णाच्या जीवनात सर्वांना समान दृष्टिकोनातून पाहण्याची शिकवण मिळते, ज्यामुळे ते समाजातील सर्व स्तरातील लोकांशी प्रेमाने वागले. त्यांची सर्वसमावेशकता विविध प्रसंगातून दिसून येते. कर्ण हा दुर्योधनाचा मित्र आणि महत्त्वाचा योद्धा होता, पण तो सामाजिकदृष्ट्या तळागाळातला समजला जाणारा सूतपुत्र होता. यामुळे त्याला अनेकदा तुच्छतेने वागवले जायचे. त्याचं युद्ध कौशल्य जगासमोर येऊनही त्याला नेहमीच निम्न दर्जाची वागणूक दिली जायची. पण श्रीकृष्णाने कर्णाच्या क्षमतांचा सन्मान केला आणि त्याला नेहमीच योग्य आदर दिला. श्रीकृष्णांच्या जीवनातील मला सर्वाधिक आवडलेला सहावा गुण म्हणजे स्नेह, अफेक्शन. त्यांनी आपल्या प्रेमाने आणि स्नेहाने लोकांना जोडून ठेवले आणि त्यांना मार्गदर्शन केले. स्नेहामुळे त्यांनी आपल्या प्रियजनांशी गोड नाते निर्माण केले, जे त्यांच्या जीवनातील विविध प्रसंगांमध्ये प्रकट झाले आहे. राधा आणि कृष्णाचे नाते हे सर्वात सुंदर आणि स्नेहपूर्ण नाते मानले जाते. राधा आणि कृष्णाच्या नात्यामध्ये प्रेमाचा अत्यंत गहन भाव होता, जो शारीरिक प्रेमापेक्षा खूपच उच्च होता.
त्यांनी एकमेकांवर जो स्नेह दाखवला तो भौतिक सुखसुविधांपासून दूर, परंतु आध्यात्मिक प्रेमाने भरलेला होता. कृष्णाने राधेला केवळ प्रिय मानले नाही, तर तिला आपल्या हृदयाशी जोडून ठेवले. राधाकृष्णाच्या नात्यातील प्रेम हे संपूर्ण जगासाठी भक्ती आणि समर्पणाचे प्रतीक बनले आहे. हे नाते त्यांच्या स्नेहाचे सर्वोच्च उदाहरण आहे, ज्यामध्ये केवळ प्रेमच नाही तर एकमेकांविषयीचा आदर आणि निस्सीम निष्ठाही आहे. श्रीकृष्णाच्या जीवनातील मला सर्वाधिक आवडलेला सातवा गुण म्हणजे धैर्यशीलता, संयम, पेशन्स. श्रीकृष्णाने जीवनातील विविध परिस्थितींमध्ये धैर्यशीलतेने काम केले आणि या गुणांमुळे त्यांचे व्यक्तिमत्व आणखी महान ठरले. कंसाचा वध केल्यानंतर कंसाचा सासरा राजा जरासंध यांनी मथुरेवर सतरा वेळा आक्रमण केले. प्रत्येक वेळी श्रीकृष्णाने धैर्याने आणि शांतीने जरासंधाचा सामना केला. अठराव्या आक्रमणाच्या वेळी मात्र जरासंधाच्या मोठ्या सैन्याला सामोरे जाणे अवघड होते. मथुरेतील नागरिकांचा जीव धोक्यात आला होता. या परिस्थितीत श्रीकृष्णाने धैर्यशीलतेने आणि कूटनीतीने मार्ग शोधला. त्यांनी मथुरा सोडून आपल्या प्रजेसह द्वारका नगरीची स्थापना केली. या कृतीने त्यांनी युद्ध टाळून प्रजेला सुरक्षित ठेवले. जरासंधाला चकवा देऊन श्रीकृष्णाने धैर्याने म्हणजेच संयमाने आणि विवेकाने निर्णय घेतला, ज्यामुळे मथुरेतील लोकांचे प्राण वाचले आणि द्वारका नगरी सुरक्षित स्थळी निर्माण झाली. श्रीकृष्णांच्या जीवनातील मला सर्वाधिक आवडलेला आठवा गुण म्हणजे न्यायप्रियता, फेअरनेस. श्रीकृष्णाने नेहमीच न्यायाचा आधार घेत आपल्या कृती केल्या आणि त्यांच्या जीवनातील अनेक प्रसंगातून हे स्पष्टपणे दिसून येते. त्यांनी सत्य आणि धर्माच्या बाजूने उभे राहून अन्यायाच्या विरोधात ठाम भूमिका घेतली. महाभारतातील युद्ध होण्याआधी पांडवांनी त्यांचे हक्क मागण्याचा प्रयत्न केला. पांडवांना योग्य वारसा मिळावा यासाठी श्रीकृष्णाने शांतिदूत म्हणून धृतराष्ट्राकडे संदेश नेला. त्यांनी कौरवांना सांगितले की पांडवांना फक्त पाच गावे दिली तरी ते युद्ध टाळतील. कौरवांनी या प्रस्तावाला नकार दिला आणि पांडवांना पूर्णपणे नष्ट करण्याचा निर्धार केला. श्रीकृष्णाने धृतराष्ट्राला आणि कौरवांना न्यायाने वागण्याचे आवाहन केले, पण त्यांनी त्याचा अव्हेर केला. श्रीकृष्णाने या प्रसंगी स्पष्ट केले की न्यायाची बाजू घेतली नाही तर परिणाम गंभीर असतात. त्यांनी पुढे जाऊन महाभारत युद्धात पांडवांना न्याय मिळवून दिला. श्रीकृष्णाच्या या निर्णयातून त्यांच्या न्यायप्रियतेचा आणि धर्माचा आधार घेत केलेल्या निर्णयांचा स्पष्ट दृष्टांत मिळतो. ते नेहमीच धर्माच्या आणि सत्याच्या बाजूने उभे राहिले आणि अन्यायाच्या विरोधात ठाम भूमिका घेतली.
श्रीकृष्णांच्या जीवनातील मला सर्वाधिक आवडलेला नववा गुण म्हणजे आत्मविश्वास, सेल्फ कॉन्फिडन्स. श्रीकृष्णांनी अनेक प्रसंगात आपल्या आत्मविश्वासाच्या बळावरच परिस्थितीवर मात केली आणि धर्माची स्थापना केली. श्रीकृष्णाच्या बालपणातील हे एक अतिशय प्रसिद्ध आणि प्रेरणादायी उदाहरण आहे. गोपाळ कृष्ण आपल्या बालवयात गोकुळातील गोप गोपिका आणि गायींसोबत आनंदाने जीवन जगत होते. एका वेळी गोकुळवासियांनी इंद्रदेवाला प्रसन्न करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर यज्ञ करण्याची तयारी केली, परंतु श्रीकृष्णाने त्यांना सांगितले की इंद्रदेवाला प्रसन्न करण्याची गरज नाही, कारण तो अहंकारी आहे. त्याऐवजी त्यांनी गोवर्धन पर्वताची पूजा करावी, कारण पर्वत त्यांना संरक्षण, अन्न आणि जल देतो. इंद्रदेवाने क्रोधित होऊन गोकुळावर प्रचंड पाऊस आणि वादळे आणली, ज्यामुळे संपूर्ण गाव बुडण्याच्या स्थितीत आले. श्रीकृष्णाने प्रचंड आत्मविश्वासाने गोवर्धन पर्वत आपल्या छोट्या बोटावर उचलला आणि संपूर्ण गोकुळवासियांना त्या पावसापासून संरक्षण दिले. सात दिवस सात रात्री पर्वत उचलून ठेवण्याचा आत्मविश्वास आणि दृढ निश्चय हे श्रीकृष्णाच्या असामान्य सामर्थ्याचे उदाहरण आहे. श्रीकृष्णांच्या जीवनातील मला सर्वाधिक आवडलेला दहावा गुण म्हणजे संवाद कौशल्य, कम्युनिकेशन स्किल. हा त्यांच्या जीवनातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि प्रेरणादायी गुण आहे. त्यांच्या या गुणाच्या माध्यमातून त्यांनी अनेक कठीण परिस्थिती हाताळल्या आणि लोकांना योग्य मार्ग दाखवला. या गुणाच्या दोन ठळक उदाहरणांवर आपण सखोल विचार करूया. महाभारताच्या युद्धाच्या प्रारंभी अर्जुन हा रणभूमीवर अस्वस्थ आणि द्विधा मनस्थितीत होता. तो आपल्या नातेवाईकांवर, मित्रांवर आणि गुरूंवर शस्त्र उचलायला तयार नव्हता. त्याला धर्म आणि अधर्म यामध्ये संभ्रम निर्माण झाला होता. यावेळी श्रीकृष्णाने अर्जुनाशी केलेला संवाद म्हणजेच Bhagavad Gita हे त्यांच्या संवाद कौशल्याचे सर्वोत्तम उदाहरण आहे. अर्जुनाच्या मनातील द्विधा दूर करण्यासाठी आणि त्याला धर्माच्या मार्गावर नेण्यासाठी कृष्णाने त्यांच्याशी संवाद साधला. त्यांनी अर्जुनाला समजावून सांगितले की युद्ध हा त्याचा धर्म, कर्म आहे आणि त्याने धर्माच्या रक्षणासाठी लढले पाहिजे. कृष्णाने अर्जुनाला कर्मयोग, भक्तियोग, ज्ञानयोग आणि ध्यानयोग यासारख्या विविध योग मार्गांची शिकवण दिली. त्यांनी अर्जुनाला आत्मा आणि शरीर यातील फरक समजावून सांगितला, ज्यामुळे अर्जुनाचे मनोबल वाढले आणि त्याने युद्धासाठी सज्जता दाखवली. कृष्णाच्या या संवादाने अर्जुनाच्या जीवनातील दिशाभूल संपली आणि त्याला धर्माच्या मार्गावर जाण्याची प्रेरणा मिळाली. Bhagavad Gita हा संवाद केवळ अर्जुनासाठीच नव्हे तर संपूर्ण मानवजातीसाठी एक अमूल्य मार्गदर्शन ठरला आहे.
तर मित्रांनो, आज आपण श्रीकृष्णाचे दहा महान गुण जाणून घेतले. हे गुण आपल्याला धैर्य, प्रेम आणि ज्ञानाच्या मार्गावर नेऊन आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकतात. माझ्या या प्रयत्नातून तुम्हाला थोडी तरी प्रेरणा मिळाली असेल अशी माझी आशा आहे. या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आणखी अशा प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.